बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. श्री तुकाराम महादू माळी सर रिटायर शिक्षक आहेत. सरांनी आता जो मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ दोन वर्षाची रोपं घेतलेली आहेत. जाग्यावरतीच रोपांना पेरं सुटलेले आहेत, बघू शकतोय आपण. कारण रोप जे आहे हे जमिनीपासून एक फुटावरती नारळ चालू होतात. वैशिष्ट्य म्हणजे नारळ पाणी खोबऱ्यासाठी चालणारी बुटकी लोटन हायब्रिड संकरित रोप जे म्हणतो क्रॉस पॉलिनेशन ही जात आहे केरळमधली. गोड पाणी असणारं, खोबरं पण जाड असणारं आणि नारळ पाणी खोबऱ्यासाठी चालणारी जात आहे. खात्रीशीर रोपाबरोबरच योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता जी रोपं श्री महादेव माळी सर, मुक्काम पोस्ट दोंदवाड, पोस्ट विंचूर, जिल्हा धुळेसाठी लोडिंग चालले. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत लावल्यानंतर अडीच ते तीन वर्षात उत्पादन चालू होतं आहे. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी. खात्रीची रोपं, योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल. आता ही रोपं लावताना आपण बांधाला पंधरा बाय पंधरा फुटावरती लावायची. एकरामध्ये आपल्याला दोन बांधाला लावली तर पंधरा फुटाला रोप लावायची आणि पूर्व पश्चिम लागवड बांधाला जर के केली तरी चालतं किंवा प्लॉटमध्ये पण पूर्व पश्चिम लागवड करून पंधरा बाय पंधरावरती लावली तर एकरामध्ये आपल्याला झिगझॅग पद्धतीनं दोनशे रोपं बसतात किंवा वीस बाय पंधरावरती लागवड केली, कारण बऱ्याच शेतकऱ्यांना पूर्व पश्चिम क्षेत्र दक्षिण उत्तर पण येत असतं, तर तिने वीस बाय पंधरावरती लागवड केली तरी चालतं. एकरामध्ये आपल्याला दोनशे रोपं बसतात आणि वीस बाय पंधरावरती एकशे साठ रोपं बसतात. अशा पद्धतीने जर लागवड केली तर आपल्याला एकदा लावल्यानंतर पन्नास वर्षापर्यंत उत्पादन देणारी ही बुटकी लोटन मलेशियन ग्रीन डॉर्फ, जो नारळ हिरवा येतो शाळेसाठी पण आणि खोबऱ्यासाठी पण. नारळ लागल्यापासून सहा ते आठ महिन्यात नारळ पाणी, अकरा महिन्यामध्ये खोबरं तयार होतं. वार्षिक उत्पादन साडेतीनशे ते साडेचारशे नारळ. हे जर लाईव्ह उदाहरण जर बघायचं असेल तर महाराष्ट्रात आपल्याला पाचशे बागा लागलेल्या आहेत. ज्या शेतकरी बंधूंना नारळ शेती करायची आहे त्यांनी दिलेल्या नंबरला संपर्क करा, त्या भागातील त्यांना बागेचा पत्ता मिळेल. कारण महाराष्ट्रात माझ्या पाचशे बागा आहेत. सोलापूर, जालना, त्याचबरोबर परतूर असेल, मंगळवेढा असेल, धाराशिव असेल, कोल्हापूर, सांगोला ह्या भागात अशा आपल्या लागवडी झाल्या आहेत. अक्कलकोट, तर त्या भागात आपलं नारळ शेती उत्पादन चालू झालेलं आहे. तर ही जी रोपं आहेत ही तीनशे पंच्याहत्तर रुपयानं घरपोच येतात. ह्या वर्षी पाऊस लवकर झाल्यामुळे आपल्याला रिबॅगिंग करता आलेलं नाही, त्यामुळे शेतकरी बंधूंना जास्त उंचीची रोपं मिळत आहेत. तर शेतकरी बंधूंना हे जे रोप आहे दोन वर्षाचं रोप आहे, लावल्यापासून अडीचच वर्षात उत्पादन, खात्रीची रोपाबरोबर योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. तर आता श्री महादेव माळी सर रिटायर शिक्षक, जे मुक्काम दोंदवाड, पोस्ट विंचूर, जिल्हा धुळ्यासाठी लोडिंग चाललं आहे. तरी अशा प्रकारची ही.